जरा विचार करा मित्रांनो, दिवसाचे चोवीस तास सगळ्यांकडे सारखेच असतात, मोठमोठ्या यशस्वी लोकांकडेही आणि आपल्यासारख्या साध्या लोकांकडेही. पण फरक कुठे पडतो? फरक पडतो तो आपण हा वेळ कसा वापरतो यात. काही लोक हेच चोवीस तास इतक्या योग्य रीतीनं वापरतात की त्यांचं नाव इतिहासात नोंदवलं जातं आणि काही लोक तोच वेळ फोन, सोशल मीडिया आणि उगीचच्या गोष्टींमध्ये वाया घालवतात आणि नंतर फक्त पश्चाताप करतात. खरं सांगा, असं कधी तुमच्यासोबतही झालंय का? सकाळी विचार केला होता की आज खूप काम करायचं, पण संध्याकाळ झाली की हातात फक्त थकवा आणि अपराधीपणा उरतो. कधी फोनची घंटी, कधी मेसेज, कधी सोशल मीडिया, असं करत करत पूर्ण दिवस निघून जातो आणि रात्री वाटतं आजही काही खास केलं नाही. पण मोठे लोकही तर ह्याच जगात राहतात ना? त्यांनाही अडचणी असतात, त्यांनाही समस्या असतात. मग ते कसे यशस्वी होतात? उत्तर एकच, वेळ व्यवस्थापन. आणि त्यासाठी मी तुम्हाला आज मोठमोठी सूत्र सांगणार नाही, फक्त सहा सोपे आणि थेट नियम सांगणार आहे जे लगेच आयुष्यात उपयोगी पडतील. हे नियम पाळले तर तुमची काम करण्याची क्षमता अनेक पटीनं वाढेल, ताण कमी होईल आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या अधिक जवळ जाल. नियम एक, कामांची प्राथमिकता ठरवा. आपल्या दिवसात खूप कामं असतात, पण वेळ मर्यादित असतो. आपण अनेकदा दिवसाची सुरुवात छोटे, महत्त्व नसलेले कामं करून करतो. फोन पाहणे, मेसेजला उत्तर देणे, बेकार चर्चांमध्ये अडकणे आणि दिवसातील महत्त्वाचा वेळ अशाच छोट्या गोष्टींमध्ये निघून जातो. पण यशस्वी लोक काय करतात? ते सर्वात आधी दिवसातील सर्वात महत्त्वाचं काम निवडतात, कारण सकाळी आपला मेंदू सर्वात ताजातवाना असतो. त्यामुळे सकाळचा वेळ लक्षाशी संबंधित गोष्टींसाठी वापरला पाहिजे. आजपासूनचा नियम, रात्री झोपण्याआधी पुढच्या दिवसाची यादी बनवा. त्यात सर्वात महत्त्वाचं काम वर लिहा आणि सकाळी उठताच सर्वात आधी तेच काम सुरू करा. उदाहरण, परीक्षा असेल तर सकाळी फोन नाही, थेट अभ्यास. बिझनेस करायचा असेल तर सकाळी न्यूज नाही, नवीन योजना. दिवसाची सुरुवात योग्य झाली की संपूर्ण दिवस शिस्तबद्ध जातो आणि चुकीची सुरुवात झाली तर ताण, गोंधळ आणि धावपळ. नियम दोन, वेळ छोट्या छोट्या भागांमध्ये विभागा. आपण अनेकदा विचार करतो की आज पूर्ण दिवस अभ्यास करेन किंवा आज पूर्ण दिवस काम करेन. पण वास्तव काय? दिवसभर एकाच कामावर लक्ष केंद्रित करणे जवळजवळ अशक्य असतं. थकवा येतो, लक्ष विचलित होतं आणि काम अर्धवट राहतं. उपाय, मोठ्या वेळेला छोट्या सत्रांमध्ये विभागा. उदाहरण, तुमच्याकडे चार तास आहेत तर थेट चार तास अभ्यास नको. पन्नास मिनिटे काम अधिक दहा मिनिटे विश्रांती. असं केलं तर तुमचं लक्ष ताजंतवानं राहतं आणि जे शिकता ते जास्त लक्षात राहतं. हा नियम फक्त अभ्यासासाठी नाही, ऑफिस, घर, व्यवसाय, नवीन कौशल्य सगळीकडे लागू आहे. मोठे उद्योजक त्यांच्या दिवसाचं टाइम लॉकिंग करतात, म्हणजेच काम ठराविक वेळेत छोटे तुकडे करून पूर्ण करतात. चौथा नियम, लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. मित्रांनो, आपल्या जवळचा वेळ आधीच मर्यादित असतो आणि त्या वेळेतूनही जर अर्धा वेळ आपण mobile, social media, T V किंवा फालतू गप्पांमध्ये वाया घालवला तर आपल्या खऱ्या कामासाठी वेळ उरतच नाही. यामुळे लोक दिवसभर व्यस्त तर असतात, पण उत्पादक होऊ शकत नाहीत, कारण त्यांचा वेळ अशा गोष्टींमध्ये जातो ज्या प्रत्यक्षात कशाच्याच उपयोगाच्या नसतात. तुम्हीही हे पाहिलंच असेल, जसेच तुम्ही अभ्यास किंवा काम करण्यासाठी बसता, अचानक आठवतं, थोडं मोबाईल चेक करतो, इंस्टाग्रामवर कोण ऑनलाईन आहे पाहू, कदाचित यूट्यूबवर नवीन व्हिडिओ आला असेल. आणि एकदा फोन हातात घेतला की पुढची अर्धा तास कधी निघून जातो कळतही नाही. आणि हेच अर्धा तास तुमच्या यश आणि अपयशातला सर्वात मोठा फरक ठरतो. सफल लोक हे यशस्वी का होतात? कारण ते आपला वेळ या फालतू विचलनांपासून जपतात. तुमच्या वेळेचा सर्वात मोठा चोर कोण? मोबाईल, सोशल मीडिया, फालतू चर्चा करणारे मित्र? पहिला पाऊल म्हणजे विचलन ओळखणे आणि दुसरं म्हणजे त्यावर इलाज करणे. उपाय एक, मोबाईल दूर ठेवा. अभ्यास किंवा काम करताना फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. दोन, सोशल मीडियावर वेळेची मर्यादा लावा. ॲप लॉक किंवा टाईम लिमिट वापरा. तीन, फालतू गप्पांना नाही म्हणा. मित्रांना सांगा की तुम्ही कधीही फ्री नाही, तुमच्या वेळेची किंमत आहे. चार, कामाचे वातावरण स्वच्छ ठेवा. जेथे तुम्ही काम करता ती जागा शांत, स्वच्छ आणि नीटनेटकी असली की मन अधिक केंद्रित राहतं. विखरलेलं वातावरण म्हणजे विखरलेला मेंदू. लक्षात ठेवाल, लक्ष विचलित करणं खूप सोपं आहे, पण लक्ष केंद्रित ठेवणं हीच वेळ व्यवस्थापनाची खरी कला आहे. जर तुम्ही दररोज थोडे छोटे बदल केलेत तर तुमच्याकडे तुमच्या खऱ्या स्वप्नांसाठी दहापट जास्त वेळ उपलब्ध होईल. आणि एकदा विचलनांवर नियंत्रण मिळालं की तुमचा वेग दुप्पट होईल आणि यश तुमच्याकडे धावत येईल. पाचवा नियम, आराम आणि ऊर्जा यांची काळजी घ्या. समय व्यवस्थापनातील पाचवा आणि सर्वात जास्त दुर्लक्षित होणारा नियम म्हणजे आराम आणि स्वतःच्या ऊर्जेची काळजी घेणे. आपल्यापैकी बरेच जण असा विचार करतात की जास्तीत जास्त वेळ काम केलं तर आपण जास्त यशस्वी होऊ, पण सत्य अगदी वेगळं आहे. थकलेला शरीर आणि थकलेल्या मेंदूसोबत केलेलं काम कधीही चांगलं होत नाही. जरा विचार करा, जर तुम्ही पूर्ण रात्र जागून अभ्यास केला, नीट झोप झाली नाही आणि सकाळी पुन्हा पुस्तक उघडलं तर डोकं जड वाटतं, डोळे बोथट होतात आणि लक्षच केंद्रित होत नाही. वेळ तर तुम्ही तासनतास देता, पण लक्षात काहीच राहत नाही. हेच ऑफिसच्या किंवा कामाच्या आयुष्यातही होतं. जर तुम्ही सतत कामच करत राहिलात आणि मध्ये ब्रेक घेतले नाहीत तर तुमची क्षमता हळूहळू कमी होत जाते. सफल लोक याची पूर्ण जाणीव ठेवतात. शरीर आणि मनाची ऊर्जा हेच सर्वात मोठं भांडवल आहे. म्हणून ते वेळेवर आराम करतात, व्यायाम करतात, झोपेची शिस्त पाळतात, कारण थकलेला मेंदू मोठे निर्णय कधीही घेऊ शकत नाही.
ऊर्जा जपायची असेल तर दिवसाला किमान सात ते आठ तास झोप आवश्यक आहे. लांब कामांच्या मध्ये पाच ते दहा मिनिटांचे छोटे ब्रेक घ्या. यामुळे मेंदू ताजा राहतो आणि पुढचं काम दुपटीने जलद होतं. जंक फूड टाळा, हलका आणि पौष्टिक आहार घ्या. लक्षात ठेवा, समय व्यवस्थापन म्हणजे फक्त घड्याळ पाहणे नाही, ते म्हणजे आपल्या ऊर्जेचे संतुलन राखण्याची कला आहे. ऊर्जा नसेल तर वेळ कितीही असला तरी त्याचा उपयोग होत नाही. पाचवा नियम म्हणतो, आरामाला महत्त्व द्या. झोप, आहार आणि व्यायामाची शिस्त ठेवा. तुम्ही ताजेतवाने असाल तेव्हाच वेळेचं खऱ्या अर्थाने सोनं करता येईल. सहावा नियम, अनुशासन. समय व्यवस्थापनाचा सहावा आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे अनुशासन. खरं सांगायचं तर काम वेळेवर करणं, प्राधान्य ठरवणं, विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं हे सर्व तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्यात शिस्त असते. अनुशासन म्हणजे आयुष्य बोज बनवणे नाही, तर योग्य काम योग्य वेळेत योग्य पद्धतीने करणं. उदाहरणार्थ, तुम्ही ठरवलं की रोज सकाळी सहा वाजता उठायचंच, तर मग बहाणे नाही, ना थंडी, ना गरमी, ना पाऊस. शरीर आपोआप त्या वेळेला उठायला हवं, यालाच शिस्त म्हणतात. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीमध्ये एक गोष्ट समान असते, ते आपल्या दिनचर्येबाबत अत्यंत शिस्तबद्ध असतात. ते आपला वेळ नियमांच्या चौकटीत ठेवून वापरतात, कारण त्यांना माहिती असतं वेळ हेच सर्वात मोठं धन आहे आणि एकदा गेला की परत येत नाही. अनुशासन कसं आणायचं? छोटे सोपे नियम बनवा, जसे मोबाईल फक्त गरजेपुरता, रोज एक तास अभ्यास, रात्री दहा मिनिटं दिवसाचा आढावा. लहान नियम पाळायला सुरुवात केली की मोठे नियम आपोआप पाळले जातात. आणि लक्षात ठेवा, आळस आणि बहाणे हेच तुमचे सर्वात मोठे अडथळे आहेत. अनुशासन ही ती ताकद आहे जी हे अडथळे तोडते आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवते. सुरुवातीला अनुशासन कठीण वाटेल, पण जसं जसं ते सवय होतं तसतसं जीवन सोपं होतं आणि प्रगती आपोआप सुरू होते. सहावा नियम म्हणतो, शिस्त अंगी बाळगा, मग यश तुम्हाला थांबवूच शकणार नाही. समय व्यवस्थापनाचे सहा नियम एक पुनरावलोकन. एक, प्राथमिकता ठरवा, कारण सर्व कामं समान नसतात. दोन, वेळ छोट्या भागांमध्ये विभागा, त्यामुळे मेंदू थकत नाही आणि काम जास्त होतं. तीन, टाळाटाळा सोडा, उद्याच्या आशेने आज नष्ट करू नका. चार, विचलनांपासून दूर राहा, सोशल मीडिया हा सर्वात मोठा वेळेचोर. पाच, आराम आणि ऊर्जा जपा, झोप, आहार, व्यायाम हेच तुमची शक्ती. सहा, अनुशासन आणा, हीच ती किल्ली जी बाकी सारे नियम उघडते. जर तुम्ही हे सहा नियम रोजच्या आयुष्यात आणले तर वेळ तुमचा शत्रू राहणार नाही, तो तुमचा सर्वात मोठा साथी बनेल. यामुळे कमी वेळात जास्त काम होईल, ताण कमी होईल आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या खूप जवळ पोहोचाल. वेळ कोणाची वाट बघत नाही. आज वेळेची कदर करणारेच उद्या सर्वात पुढे असतात. म्हणून आजपासून ठरवा, हे सहा नियम माझ्या आयुष्याचा भाग बनवणारच.